संपादक व ज्येष्ठ विचारवंत माननीय ज्ञानेश महाराव सर आपले विचार मांडतील अशी विनंती करतो.
विचारपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आमचे मित्र पत्रकार, आमच्याच बिरादरीतले मधु कांबळे यांनी जे जाती मोजायच्या की गाडायच्या हे पुस्तक लिहिलं, ह्याच्याबद्दल त्यांचं विशेष आभार मानतो आणि कौतुकही करतो, कारण सध्या जमाना पत्रकारांचा आहे. आणखीन ते तुम्ही जे मेनस्ट्रीम मधले म्हणजे आधी लोकसत्ताचे सहसंपादक असताना सुद्धा तुम्ही कुठल्या मंत्र्याचे PR न होता किंवा आफ्टर रिटायर PR न करता पुस्तक काढता, पुस्तक लिहिता, ह्याच्याबद्दल विशेष तुमचे आभार मानतो. कारण पत्रकार खूप उद्योग करत असतात, आम्ही पण उद्योग करतो, असतानाही करत होतो. जाती मोजायच्या की गाडायच्या हे जे पुस्तक 36 पानांचं आहे, कदाचित तुम्हाला असं कोणी सांगतील की याच्यावरती अत्यंत विस्तृत पुस्तक लिहिलं पाहिजे, अजिबात लिहिण्याच्या फंदात पडू नका. जे या 36 पानामध्ये आहे ते 36,000 वर्षाचा सगळा इतिहास आहे आतापर्यंतचा. हा जसं फसवलं जातं, कसं गंडवलं जातं, हे कमीत कमी शब्दामध्ये वर्तमान सांगून सुद्धा त्यांनी ते लिहिलेलं आहे. अनेकदा असं वाटतं की जाडजूड पुस्तकं असली की माणूस असा विद्वान विद्वान वाटतो, तसं काही नसतं. काय एवढीशी मुंगी हत्तीच्या कानात शिरले की हत्ती थायथाया नाचायला लागतो, एवढी त्या मुंगीची ताकद असते. आणि मला वाटतं की छोटे छोटी पुस्तकं आहेत, ही पुस्तकं आहेत, ग्रंथ म्हटलेले आहेत. महात्मा फुलेंच्या 20 पानापेक्षा एकही ग्रंथ मोठा नाही. आता आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे, बोलल्यानंतर तोंडाला मोबाईल लावला तरी दादा दादा लिहिता येतं, पण तोंडाने बोललेलं लिहिणं नसतं, पेनाने लिहिलेलं लिहिणं असतं. आणि मग त्याची जबाबदारी कळते. तुम्ही अनेक गोष्टी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. अजून दोघं जण बोलायचे, आपण काय नेहमीच आपण बोलणार आहोत, ऐकतात तुम्ही, परंतु जे आमच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं ते तर मुद्दे झालेलेच आहेत. जाती मोडायच्या, मोजायच्या की गाडायच्या, माझं असं म्हणणं आहे मोजायच्या आणि गाडायच्या. कारण जोपर्यंत तुम्हाला शत्रू समजत नाही कोण, ही जात व्यवस्था निर्माण करणारा शत्रू जोपर्यंत मोडता येत नाही, नाहीतर ओल्याबरोबर सुखही जळलं जायचं. कारण ही सोपी गोष्ट आहे, गाडायचं म्हटलं तर आनंदच आहे. प्रश्न असा आहे की आज आपण जो विचार करतो आरक्षणाच्या पातळीवरती करतो. आरक्षण हे 50 सालानंतरच आहे किंवा 1902 सालानंतरच आहे. वर्षानुवर्ष जाती व्यवस्था जी केली जाते जी तुच्छता होती, जे तुकडेपणा होता, जे अमानवी जीवन जगायला लागायचं, त्याला काही संदर्भ आरक्षणाचा नव्हता. इतके वर्षाचं त्यांनी पुस्तक जे संपूर्ण लिहिले, मी वाचलेलं, जे वाचून सांगतो, पूर्ण वाचलेले, बारकाईने वाचलेले, तर त्याच्यामध्ये मुळात त्यांना जात व्यवस्था कशी खोटी आहे हे त्यांना सांगायचं. अनेक विचारवंत जे असतात ते सांगतात असं की कामानुसार जात ठरली, कामानुसार जात ठरली, मग तुच्छता कुठून आली? मग ब्राह्मणाला महत्व द्यायचं, मराठ्यांची दादागिरी दाखवायची, मग बाकीच्या जातीने काम करणाऱ्याला तुच्छतेने का वागायचं? काय चौकशा फक्त काय चांभारच करतो काय, आणि भिंतीला कोंबड्या फक्त काय नावीच लावतो काय, काय बाकीचं नाही करत? आणि ब्राह्मणाच्या बाबतीत बाजारात तुम्ही भटभट्टीला मार्ग भात धंदा कुठे आणि मारामारी कुठे, ते कशाला ग्लोरिफिकेशन करायचं? अनेकदा जातीचा जो व्यवस्था जी आपण सांगितली गेलेली आहे ही कधीही समर्थनीय असू शकत नाही, ती कधीही महत्व आपलं काय आदरणीय असू शकत नाही. जे जे म्हणतात की जात व्यवस्था ही कामानुसार पडलेली आहे आणि ती टिकलेली आहे, अत्यंत चुकीचं आहे. आपल्यापेक्षा कोणतरी तुच्छ आहे हे दाखवत दाखवत जात व्यवस्था बांधली गेली आणि टिकली गेलेली आहे. आपल्यापेक्षा कोणीतरी तुच्छ आहे, मग तो महार असेल त्याला ढोर हे अजून तुच्छ वाटतो, ती तुच्छता तुच्छता खाली खाली जाते. माळी असतो तो इतर बाकीच्या ओबीसीना तुच्छ लेखतो, कुणबी आहे तो इतरांना तुच्छ लेखतो. ही परिस्थिती आहे. आणि ह्या जात व्यवस्था इतकी खतरनाक आहे की ती हिंदू धर्मामध्ये तर आहे, पण ती जात व्यवस्था ह्या देशातला इतर धर्मामध्ये सुद्धा घुसलेली आहे. मुसलमानांमध्ये सुद्धा जात व्यवस्था ह्या धर्मामुळे झालेली आहे. मग इकडचे जे शिंपी होते तिकडे झाल्यानंतर दर्जी झालेले आहेत. इथे जे कोण फक्त आपले हे होते, वडाळ होते, ते तिकडे जाऊन खत्तरमल झालेले आहेत. आणि ह्याच्यापेक्षा त्याचे जे पंथ आणि उपपंथ आहेत त्याच्यामध्ये तर अजून व्यवस्थित वेगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे तुम्ही अहमदनगर आणखी ह्याच्या बाजूला गेला, नाशिकच्या बाजूला, तर माळी समाजातले लोक आणि ब्राह्मण समाजातले लोक मोठ्या प्रमाणात कन्वर्ट झालेले आहेत आणि ते प्रोटेस्टंट ख्रिश्चन आहेत. आणि वसईचे ख्रिश्चन आहेत, जे ख्रिश्चन आहेत ते आदिवासी समाजातले किंवा त्यावेळेच्या वाडवळ समाजातले, विशेषतः आदिवासीचे आहेत ते रोमन कॅथलिक झालेले, म्हणजे इंटरनॅशनल लेवलचे. किंवा आमच्या कोकणात गेला तर सिंधुदुर्गातले जे आहेत ते सिंधुदुर्गातले जे कन्वर्ट झालेले आहेत ते मराठा समाजातले आहेत. आणि जर तुम्ही ह्याच्यामध्ये गेला आपल्या गोव्यामध्ये जे पोर्तुगीज झालेले होते आधी ते सगळे जातीतले, मुसलमानांमध्ये पण तसंच झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे ते एकमेकांना तुच्छ मानतात.
म्हणजे प्रोटेस्टंट ख्रिश्चनवाले जे कॅथलिकांना तुच्छ मानतात, तो रोटी बेटी व्यवहार आजही होत नाही त्यांच्यामध्ये, त्याचं कारण ते मूळ माळी आहेत म्हणून इकडच्या लोकांशी लग्न होत नाही. आमच्या कोकणातले जे ख्रिश्चन आहेत, समजलं की नाही, ते म्हणजे दळवी होते, जे दळवी होते ते मुसलमान दलवाई झाले, आणखी जे मुसलमान हे होते आपले ख्रिश्चन झाले ते डिकॉस्टा किंवा डिसिल्वा झाले. ही परिस्थिती आहे. आणि फडणीसचे फर्नांडिस झाले, काय फार वेगळं नाही. तिथल्या तिथे फिरतात. जात व्यवस्था इतकी खतरनाक पद्धतीने गेलेली आहे जी मुळात अमानवीय आहे.
अंतुले करंदीकर होते.
हो नाही, ते अजून भलते जात, मग टिळक आहेत, अजून बरंच बरंच आहे. रेव्हरंड टिळक म्हणजे मी आता मध्यंतरी आता संघावरती पुस्तक लिहितो, लिहिणं चालू आहे. ते असं म्हणतात की गरिबीमुळे आपलं लोक कन्व्हर्ट झाले, अजिबात नाही. अगदी पेशव्यांच्या दरबारातला सरदार सुद्धा 1856 मध्ये कन्व्हर्ट झालेले आहे, पैसे असून. सावरकर त्याचा आडनाव आहे. जात रेव्हरंड टिळक त्यांना काय कन्व्हर्ट व्हायला, त्यांना कुठे दारिद्र्याचे चटके पडले होते. म्हणजे गरिबीचं आमिष दाखवतात, अमुक दाखवतात असं नाही. तुम्ही धर्म म्हणून जो छळ मांडलेला आहे त्याच्यातून ते कन्व्हर्शन झालेलं आहे, हे कधीतरी आपण मान्य केलं पाहिजे. तुच्छता, भयानक तुच्छता असते आणि विशेषतः ह्या तुच्छतेला काही आधार नाहीये जीवनाचा. अश्वलायन सुक्त जे तो अश्वलायन स्तोत्र सुक्त नावाचा एक प्रकार आहे, जो अश्वलायन नावाचा ब्राह्मण होता ज्याने वैदिक परंपरेचा कायम पुरस्कार केला, तो बुद्ध काळातला आहे. त्याने बुद्धांना विचारलेले आहे की तुम्ही जात व्यवस्था मानतात का? तर बुद्धांनी तथागत बुद्धांनी दिलेलं उत्तर प्रचंड चांगलं आहे. त्यांनी म्हणे की सगळे सजीव आहेत पण माणसाला जात नाहीये, माणसाला जात नाहीये. कारण स्त्री पुरुष कोणी असो, इतर जर वनस्पती असेल तर दोन्ही एकत्र आलं तर हायब्रिड होतं, तिसरीच जात निर्माण होते. पक्ष्यांच्या विविध जाती आहेत, कावळा आहे, गरुड आहे, चिमणी आहे, अजून ह्या जाती आहेत पक्ष्यांच्या. पशूंच्या जाती आहेत, हत्ती आहे, वानर आहे, अजून कोण कोण डुक्कर बिक्कर काय काय जे असतील ते सगळ्या जाती आहेत. म्हणजे पशूंमध्ये, जनावरांमध्ये जाती आहे, वनस्पतींमध्ये जाती आहे, आणि त्याच्यातून नवीन एकत्र आल्यानंतर तिसरीच जात निर्माण होते. किती सायंटिफिक सांगितलंय त्यांनी ते बघा की वाघ आणखीन जर सिंहीण आली तर लायन आणखीन टायगर ह्याच्यामधून निर्माण होतो तो लायगर नावाचा प्राणी निर्माण होतो. घोडा आणि खेचर ह्यांच्यातून जे निर्माण होतं, तो खेचर निर्माण होतो. घोडा आणि गाढवामधनं, घोडा आणि गाढवामधनं खेचर निर्माण होतो.
तशाच ज्या हायब्रिड वनस्पती आहेत त्याच्यातून ज्या दोन वनस्पतीचे एक आपलं कधी कधी आंब्याच्या झाडाला फणसाचं हे पण येतं, पण त्याच्यामधलं बियाणे आहे ते उपयुक्त नसतं. खेचर नवीन खेचरांना जन्म घालू शकत नाही. पण माणूस आहे तो काळा असेल, पिवळा असेल, हिरवा असेल, कसाही असेल, कुठल्याही प्रांतातला असेल, कुठल्याही देशातला असेल, तर आपले ऑस्ट्रेलियन तरुणी असेल आणखी आपला भारतातला पुरुष असेल तर त्यांच्यातून निर्माण होतो तो एक मस्तक आणि दोन हस्तक असलेला माणूसच निर्माण होतो. त्यामुळे माणसाला जात नावाचा विषय नाहीये, पण इकडच्या धर्मव्यवस्थेने ही जात निर्माण केली आहे आणि त्याच्याबद्दल कधी आम्ही बोलत नाही. आणि आपल्याला वाटतं ते नाव कसं घ्यायचं, बोलायचं कसं. इकडची वैदिक परंपरा ज्यांनी टिकवली, ज्यांनी मोठी केली आणि ज्यांनी त्या परंपरेला महत्व दिलं आणि किती आपण मोठे होते सांगण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरोधात कायम असलंच पाहिजे. जर खरे जाती जाती निर्मूलनाची चळवळ करायची असेल तर ह्या वृत्तीच्या विरोधात असलं पाहिजे. कारण मी एक विशिष्ट जातीतला हे सांगण्यामध्ये मला अभिमान कसला. जी जात मी माणसाचा जाती मोडण्यापेक्षा माणसाचे अहंकार मोडा. मी अमुक एक जातीत आहे हे साफ चुकीचं आहे सांगायला की मी अमुक एक, म्हणजे अगदी स्त्री पुरुष जरी मी पुरुष झालो ह्याच्यामध्ये माझं कर्तृत्व काय? आपण दहावीमध्ये बायोलॉजीमध्ये शिकलेले गुणसूत्र क्रोमोझोम की 23 जोडे असतात, YXXYY जोडी असते. बापाकडनं जेव्हा वाय जातो तेव्हा पुरुष जन्माला येतो, त्याच्यामध्ये माझं कर्तृत्व आपलं काही नाही. माझ्या बापाकडनं वाय गुणसूत्र गेलं म्हणून मी पुरुष झालो, पण तो अहंकार आहे, मी पुरुष झालो. पुण्यातली लोक आहेत ती सांगतात पुणे म्हणजे पुण्य नगरी, आणि बाकीची काही पापनगरी आहे का? मराठवाडा संतांची भूमी, राहिलेला महाराष्ट्र काही चोरांची भूमी आहे का? आम्ही या देशामध्ये जन्माला आलो हे आमचं भाग्य. तुझं भाग्य काय? तुझ्या आई इंग्लंडमध्ये असली असती तर तिकडचा सुपुत्र झाला असता. म्हणजे आपण भाषा, प्रांत, जात, धर्म ह्याच्या अहंकारामध्ये जगतोय. आणि विशेष म्हणजे जशा जशा इतर जाती आहेत सगळ्याच जातीचा मध्ये तो अहंकार मोठा झालेला आहे, तो पहिला अहंकार नष्ट करता आला पाहिजे. आणि ते काम आपण संविधानाने केलं, पण संविधान लोकांपर्यंत पोहोचू नये यासाठी उद्योग वेगवेगळे केले. 2008 साली जेव्हा साहित्य संमेलन झालं, केशव मेश्राम हे अध्यक्ष होते नाशिकच्या संमेलनामध्ये, तर त्यांनी पालखीमध्ये ज्ञानेश्वरी बरोबर संविधान पण बसवलं.
तोच मुद्दा यांनी वेगळ्या पद्धतीने मांडलेला आहे. धर्मग्रंथ महत्वाचं की संविधान महत्वाचं, श्रेष्ठत्व कशाला? मला असं वाटतं की कुठल्याही धर्मापेक्षा आणि धर्मग्रंथापेक्षा संविधान सर्वश्रेष्ठ आहे. म्हणूनच शंकराचार्याला सुद्धा खुनाच्या आरोपाखाली 9 महिने आत राहावं लागलं. शाही इमामला लफड्यात सापडलं, आतमध्ये राहावं लागलं. बिशप होता पुण्यातला, पासपोर्टच्या खाली त्या परेराला आतमध्ये जावं लागलं. बौद्धाचार्यांनी पण अतिरेक केला तर त्यांना तुरुंगाची शिक्षा झालेली आहे. कुठल्याही धर्मापेक्षा, धर्मग्रंथापेक्षा संविधान हे सर्वश्रेष्ठच आहे. मग उद्या गडकरी पण इथेनॉल प्रकरणात अडकले तर त्याची पण काय कमी मोळी होणार 10 वर्ष, कोण सुटणार नाहीये. तर आपण मुळात आपलं क्लिअर असलं पाहिजे. त्यामुळे आपले जे शत्रू जे आहेत, ही जात व्यवस्था कधी चांगली नव्हती. ही छोट्या छोट्या लोकांनी सांगितली. जाती विसर्जनाची आत्माराम पाटलांची लावणी आहे, 59 सालामध्ये लिहिली आहे. त्यांनी असं सांगितलंय, ब्रह्मज्ञान नाही ज्याला त्याच्या ब्रह्म घोटाळ्याला पगडी आणि उपरण्याला ब्राह्मण म्हणू नका. महात्माजी लोकमान्य फुले आंबेडकर धन्य, त्यांचं ब्रह्मज्ञान कधी विसरू नका. आम्ही ते विसरलो. आणि आपण काय केलं, जो तो उतरणा चालतो, आरक्षणाचा विषय केलाय मी आता, मराठा आरक्षण अतिरेक आहे. पण दुसऱ्या बाजूला जाती अंताचा लढा लढणारी माणसं जर मराठे कुणबी म्हणून ओबीसी मध्ये येत असेल तर 2 पायऱ्या खाली उतरल्या म्हणून स्वागत करा ना. आपण का नाही करायचं? तुम्ही या जाती अंताचा लढा करतायत, अशाच पायऱ्या खाली उतरल्या पाहिजेत ना. आज ते धनगर समाजातले लोक एनटी मध्ये आहेत, त्यांना वाटतं की आम्ही आदिवासींचं आम्हाला आरक्षण मिळावं, कारण पर्सेंटेज जास्त आहे. होऊन दे ना अजून खाली, अगदी रसातळापर्यंत जाऊन कुठे जायचं असेल तिथे, कारण त्यांनी काय होणार नाही हे आपल्यालाही माहिती आहे. आज प्रत्येक आरक्षणाचा लाभ किती लोकांना मिळतो, शिक्षणाचा सर्वाधिक होऊ शकतो, पण नोकरीबाबत आणखी राजकीय आरक्षणाबाबत किती लोकांना त्याचा लाभ मिळतो? तिथे घराणेशाही आलेलीच आहे, त्याच्या विरोधात ह्यांनी बोलले, तुम्ही बोललेलाच आहे, बोललेलं नाही ते सांगितलेलं आहे. पण मराठा आरक्षण झाल्यानं मला परत आत्माराम पाटलांचं ते कडवं आठवलं, दावी सिंहाचं कुळ मारी विशीवर पिळ, पण पाहून झुरळ उभा राहायचा नाही. कारण परिस्थिती आहे, दारिद्र्य आलं तर झुरळासारखं त्याची पण भीती वाटते. मग दारिद्र्यात इतके वर्ष जगलेल्या लोकांचं काय असतं? मग ते सांगतात, सोडा धर्म जाती रण, खरा देश बलवान, ह्या जाती भेदानं माझा देश मरतो, मानव हीच एक जात आहे जगतात, शाहू राजांचा विचार ठेवा ध्यानात. सातवी शिकलेला भाजी विकणारा माणूस इतकं लिहू शकतो. आणि